नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी आता गती पकडते. पहिल्या आणि दुसऱ्या फेरींची मतमोजणी संपलेली आहे. सकाळीच आपल्याला सांगितलं, पहिल्यांदा बॅलेट पेपरची मतमोजणी झाली, ज्या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांना 800 मताची आघाडी मिळालेली होती. मात्र जेव्हा पहिली फेरी सुरू झाली, प्रत्यक्ष मशीनच्या मतांची काउंटिंग सुरू झाली, त्यावेळी मात्र आता आपण बघूया. अगदी आम्ही विधानसभा निहाय आपल्याला मतदान सांगतोय. या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला सांगू इच्छितो, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये, बीड विधानसभेमध्ये पहिल्या फेरी अखेर पंकजाताई मुंडे यांना मिळालेली मतं आहेत 2598, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळालेली मतं आहेत 4326. गेवराई इथं पहिल्या फेरी अखेर पंकजाताई मुंडे यांना मिळालेली मतं आहेत 3095, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळालेली मतं आहेत 4852 मतं. माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्या फेरी अखेर पंकजाताई मुंडे यांना मिळालेली मतं आहेत 3145, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळालेली पहिल्या फेरी अखेरची मतं आहेत 4357. परळी मतदारसंघातून पहिल्या फेरी अखेर पंकजाताई मुंडे यांना मिळालेली मतं आहेत 4852, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळालेली मतं आहेत 3954. केज विधानसभा मतदारसंघामध्ये पंकजाताई मुंडे यांना पहिल्या फेरी अखेर 2771 मतं मिळालेली आहेत, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना केज मध्ये 3504 मतं मिळाली आहेत. आष्टी विधानसभा मतदारसंघ, आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्या फेरी अखेर पंकजाताई यांना मिळालेली मतं आहेत 3940, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळालेली मतं आहेत 3792 मतं. एकूण पहिल्या फेरी अखेर पंकजाताई मुंडे यांना मिळालेली मतं आहेत 20,417, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळालेली मतं आहेत 25,785. एकूण पहिल्या फेरी अखेर बजरंग बाप्पा सोनवणे यांना 5374 मताची आघाडी मिळालेली होती. मात्र आता लगेच आमच्याकडे आलेले अपडेट्स दुसऱ्या फेरीचे बी आहेत, आपल्याला तेही आम्ही देतोय. दुसऱ्या फेरी अखेर थोडा चढ उतार सुरू आहे. दुसऱ्या फेरी अखेर आपण बघतोय, बीड विधानसभा मतदारसंघामध्ये दुसऱ्या फेरी अखेर पंकजाताई मुंडे यांना मिळालेली मतं आहेत 3256, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळालेली मतं आहेत 5805 मतं. गेवराई मतदारसंघामधून पंकजाताई मुंडे यांना मिळालेली मतं आहेत 3603 आणि बजरंग बाप्पा यांना मिळालेली मतं आहेत 3947 मतं. माजलगाव मतदारसंघामध्ये पंकजाताई मुंडे यांना दुसऱ्या फेरी अखेर मिळालेली मतं आहेत 2699, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना दुसऱ्या फेरी अखेर मिळालेली मतं आहेत 4730 मतं. परळी मतदारसंघ, ज्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं, विधानसभा मतदारसंघामध्ये पंकजाताई यांना दुसऱ्या फेरी अखेर 5350 मतं मिळालेली आहेत, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना 2927 मतं मिळालेली आहेत. केज विधानसभा मतदारसंघानं पंकजाताईंना थोडी लीड दिलेली दिसते इथं.
दुसऱ्या फेरी अखेर पंकजाताईंना मिळालेली मतं आहेत 6571 मतं, तर बजरंग सोनवणे यांना केवळ 2105 मतं दुसऱ्या फेरी अखेर मिळाली केज विधानसभा मतदारसंघात. आणि आष्टी विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्या फेरी अखेर पंकजाताई यांना मिळालेली मतं आहेत 3407 मतं आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळालेली मतं आहेत 4072. एकूणच दुसऱ्या फेरी अखेर दोन्ही उमेदवारांना मिळालेली दुसऱ्या फेरीची मतं आहेत, पंकजाताई मुंडे यांना मिळालेली मतं आहेत 25,841, तर बजरंग बाप्पा यांना मिळालेली मतं आहेत 23,786. दोन्ही फेरींची बेरीज करून मिळालेली मतं आहेत पंकजाताई मुंडे यांना दुसऱ्या फेरी अखेर एकूण पहिल्या आणि दुसऱ्या फेरीची मतं ही 46,252 मतं मिळालेली आहेत, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना पहिल्या आणि दुसऱ्या फेरीत मिळून मिळालेल्या मतांची संख्या आहे 49,571. अर्थातच दुसऱ्या फेरी अखेर बजरंग बाप्पा सोनवणे यांना 3,319 मताची आघाडी अद्याप कायम आहे. आपण बघणार आहे जवळजवळ 27-28 फेऱ्या या होण्याची शक्यता आहे. प्रत्येक अपडेट्स आम्ही थेट बीडून आपल्या सर्व BBC Kaij लाईव्हच्या प्रेक्षकासाठी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण पाहत राहा BBC Kaij live.